शिधापत्रिका धारक महिलांचा हदगांव तहसील कार्यालयावर मोर्चा. कवाना, गारगोटवाडी, पोतली तांडा या गावातील नागरिकांना शिधापत्रिका असून सुद्धा शिधा मिळण्यापासून वंचित आहे. स्वस्त धान्य माल घेण्यासाठी दुकानावर महिला गेल्या असता त्या महिलांना असे सांगण्यात येत आहे की तुमची शिधापत्रिका ऑनलाईन झालेली नाही, तुम्ही तहसील कार्यालय हदगांव येथे जाऊन चौकशी करा. त्या महिला वारंवार तहसील कार्यालय हदगांव येथे गेले असता कर्मचारी उडवाउडवीची उत्तरे देत आहेत. त्यामुळे आज तीन गावातील महिलांनी तहसील कार्यालय इथे मोर्चा वळवलाय. तेज मराठी न्यूजसाठी गजानन जिदेवार, हदगांव.
आलो, आम्हाला राशन भेटण झाले. आमचे लेकरं नाही का आठ आठ नऊ नऊ हे आले तर शिकायला तर हे करायला आता आम्ही गरीब माणसं, शेत नाही, वाडी नाही, आम्ही रोज मंजुरी करून खायलो.
हे मुलगी बघा हे.
तर आम्हाला आम्ही दोनदा तीनदा अर्ज दिलं, चौ समजा चौकशी केली तर आम्हाला ऑनलाईन होईना झालं. कदरून गेलो आता.
किती दिवसापूर्वी तशी
आम्हाला सात वर्ष झाले तर.
सात वर्षापासून तहसीलला येतात तरी पण काम झालं नाही.
हो, काम झालं नाही. आम्हाला पासबुक भेटलं, समजा भेटलं, पण ऑनलाईन होईना झाले म्हणून आम्हाला कंट्रोलवाले माल देणं झाले. तर ऑनलाईन होतेच म्हणायला तर होईनच झालं, होतेच म्हणायला तर अर्ज देऊ देऊ का किती वर्ष झाले, आज सात वर्षापासून अर्ज द्यालो, पण अर्ज देऊन बी आम्हाला ऑनलाईन हो झालीच नाही.
मग मदत गेले.
वरून येऊ द्या म्हणा.
हं? वरूनच आलं नाही, वरूनच आलं नाही, असं कसं काय आलं नाही? आम्हाला शेतकरी गरीब माणसाला काऊन मारायले? आम्हाला द्यायचं असं द्यायचं नाही, नको म्हणून सांगायचं, उगाच आम्हाला परेशान कायला करायचे?
शेतीचे काय नाही, शेती नाही काय नाही आम्हाला.
आम्ही कदरून गेलो आता. आम्हाला काय आमच्या पाच चालले तर आम्ही घर घरी नाही का एक लेकरायला घेऊ घेऊन राहिलो, आम्ही काय चारणार त्याला? माल भेटते भेटते म्हणायला तर माल भेटन झालं, कंट्रोलवाला म्हणते की तुमचं ऑनलाईन झालं नाही, ऑनलाईन झालं नाही. आज किती का वर्ष झाले आम्हाला ऑनलाईन होईना झालं म्हणून. तर आम्ही एवढं करून आम्ही कदरून नाही का आम्ही मोर्चा घेऊन आलो, बाया दहा वीस बाया घेऊन आम्ही मोर्चा करायला आलो. आम्हाला काय मान्य ते आम्हाला एकदा सांगायचं.
आपली मागणी काय नाही, कवाना आणि कवाना आणि बामणी तांडा, माझं नाव संदीप पवार कवाना, या दोन्ही परिसर परिसरातील लोक कसं आपल्या मिळणीतले असल्यामुळं आपल्याला काही स यांच्या समस्या जा नजरात दिसल्या समजा, तर त्यांना विचारलं काय अडचण आहे तुमची, वारंवार तुम्ही हदगावला दिसता. तर त्याचं म्हणणं बा आम्हाला तीन वर्ष झाले, चार वर्ष झाले, आम्ही रोज चकरा मारायलो, येऊन अर्ज करायलो, झेरॉक्स मारायलो, अर्ज आणून द्यायलो, येणं जाणं तिकीट खर्च व्हायला आमचा, रॅशन भेटत नाही. बरोबर ठीक आहे, चला आपण काय करू, तहसीलदार साहेबांना प्रत्यक्ष भेटू. याच्या आधी आम्ही तहसीलदार साहेबांना पण निवेदन दिलेलं आहे, माझ्याकडे ते पावत्या पण आहेत, रिसीट पण आहे माझ्याकडे. तर शेतकऱ्याच्या गरीब लोकांची मागण्यात काय असतात हो, त्यांना रॅशन मिळणं, रॅशन कार्ड नाव कमी करणं, नाव वाढवणं, इतकं काम यांना होईना का? राठोड मॅडमकडे गेलं तर मॅडम काय उडवाउडीचे उत्तर देतात. हां, त्या ते नायब तहसीलदार साहेबाकडे गेलं तर ते म्हणजे राठोड मॅडम करणार झाले. मग यायला होत नाही तर मग याचं नियोजन काय आहे? याने लिहून द्यावं ना शेतकऱ्याला की बा गरीब माणसाला की बा आमच्यानं होत नाही, सहा महिने लागते, दोन महिने लागते, एक महिना लागतात, त्याने दिवस द्यावं.
की बा या दिवसामध्ये तुमचं रॅशन कार्ड ऑनलाईन होईल, तुम्हाला धान्य मिळेल, या संदर्भात त्यांनी लिहून द्यावं, लेखी स्वरूपात द्यावं त्या लोकांना, लोकांना बेजारी करू नये. कारण की आज जे तीस चाळीस बाया जे आमच्यासोबत आल्यात त्याचे एक कंटाळून या निर्णय घेतला त्यानं.
झाला काय प्रकार होता नेमका?
हां, आम्ही ज्यावेळेस मागच्या वेळेस दोन महिन्यापूर्वी राठोड मॅडमसोबत ज्यावेळेस मी अर्ज द्यायला गेलो होतो तर त्यांचं म्हणणं की मॅडम आमचं ऑनलाईन का होत नाही याचं कारण कळू शकेल का? तर ते मला सांगू नका म्हणे, जाऊन तुम्ही नायब तहसीलदारला विचारा, तहसीलदार तहसीलदार साहेबाला विचारा म्हणे, ते आम्हाला काय सांगू नका. पण असं कसं विच मॅडम तुम्ही बोलायला, गावाचं नेतृत्व करायलो आम्ही, गा गावाचे सरपंच आहो आणि आम्हाला असं बोलल्यावर कसं होईल, मग आमचेच काम होत नाही, मग लोक साधारण सर्वसाधारण लोकांचे काय होतील हाल. मग ते मला काय सांगू नका म्हणले, जे असा नियम आहे ते नियमाप्रमाणे आम्ही वागायलो.
तहसीलदार साहेब काय म्हणले?
तहसीलदार साहेब त्याला म्हण सांगतो म्हणले, तहसीलदार साहेब म्हणलो त्याला बोलून घेऊ म्हणले, सांगतो म्हणले, त्यांना जर होत नसेल तर आम्ही त्यांना दुसरा विभाग देऊ म्हणले त्यांना. पण तहसीलदार साहेबाला एकच माझी विनंती आहे की बा जो कर्मचारी कामचोर कामचोर पुन्हा करते त्या कर्मचाऱ्याला तो पुरवठा बदलून दुसऱ्याला द्यावं, जे मेहनती कर्मचारी त्यांना द्यावं ना, लोकांची बेजारी का करावं त्यामध्ये की याचं येणं जाणं करणं त्याच्या दुसरे कामं नाहीत का गरीबाला, त्यांना रोज मंजुरी करून खावं लागते. मग हक्काचा आपला हक्काचा माल भेटत नाही त्यांना, तर मग त्याला खरं फायदा का? मग अशा असं अशा सरकारला करावं काय? याच्यामध्ये माझ्या मतानं लोकप्रतिनिधी लक्ष घातलं पाहिजे. सर्व हे मतदार मतासाठी जे करतात हे चुकीची पद्धत आहे, कारण की याच्यामध्ये सर्वसामान्य माणूस मराला, पैशावाले खायला येतं, पण सर्वसाधारण माणसाचं काय होईल उद्या? मला एकच विनंती करायची आहे तहसीलदार साहेबाला की बा जो कर्मचारी तुम्ही पा पुरवठा विभागाला दिलाय ते पुरवठा अधिकारी बराबर काम करत नाही, काम चुकारपणा करते आणि समोरच्या जो प्र समोर आहे त्यांना सुरळीत भाषेत बोलत नाही, त्यांना उडवडीचे उत्तर देतात. या संदर्भामध्ये साहेबांना निर्णय घेतला पाहिजे आणि जो निर्णय योग्य ते त्यांची जे योग्य कारवाई करावी आणि संबंधित कर्मचारी बदलून द्यावा.
आम्हाला राशन भेटणं काय नाही. दोन तीन वर्षापासून पोरं लग्नाला आले आमचे. आम्ही रोज करून ते राशनच घ्यावा इकत की काय खावाव. तीन हजार रुपये क्विंटल गहू झालं, आता काय खायचं आम्हाला? म्हणून आता कितीक बार यावा, दहा चक्र झाले आम्हाला इथे शिलीत येऊ येऊ. हा किती कागद द्यावा, रोज करायला आणि कागदालाच पैसे पन्नास साठ रुपये चालले तर आणि शंभर रुपये तिकटाला चालले, कितीक भराव? हा आता देताच काऊन आमचं माल रुकलं? हा लेकरं आम्हाला बारावीला तेरावीला दहावीला असे झाले तरी आम्हाला माल काऊन भेटन? त्याच्यासाठी आम्ही तहसीलला चालू.